संसार डुबला तुझ्यामुळं. अर्थात बायको झाली सैल, नवरा झाला बैल. बायको झाली सैल, नवरा झाला बैल. तरी अवघ्या काही क्षणातच आमच्या दंडारीच्या प्रयोगाला सुरुवात करीत आहो. तरी दंडार रसिक जन हो, मारा खाटेला लाट आणि धरा दंडारीची वाट.
प्रयोगाला अवघ्या काही क्षणामध्ये सुरुवात करता तरी रसिक माय बापांनी आपापली जागा आपापल्या जागेवरती विराजमान व्हावं आणि या दंडारीचा लाभ घ्यावं. हे
रसिक जन हो, रंगदेवतेला मानाचा मुजरा करून रसिकांच्या सेवेत सविनय सहर्ष सादर करीत आहोत संगीत. संसार बुडाला तुझ्यामुळं, संसार बुडाला तुझ्यामुळं. अर्थात बायको झाली सैल आणि नवरा झाला बैल. संगीत संसार बुडाला तुझ्यामुळं.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वकार्येषु सर्वदा.
गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देहो महेश्वर गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः गुरुवे नमः गुरुवे नमः. कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्रनाथा मुकुटे झळाळी कारुण्य सिंधू भव दुःखहारी तुझ वीण शंभो मज कोण तारी मज कोण तारी मज कोण तारी.
बोलो गजानन महाराज. गौरी गणा मी करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरी गणा मी करतो वंदना, नाचत यावे गजानना.
गौरी गणा करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरी गणा करतो वंदना, नाचत यावे गजानना. आम्ही करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरी गणा आम्ही करतो वंदना, नाचत यावे गजानना. तू सुख हरता, तू दुःख हरता, तू सुख हरता, तू दुःख हरता, तू सुख हरता, तू दुःख हरता. सिद्धी विनायक तू अष्टविनायक, सिद्धी विनायक तू अष्टविनायक. गौरे गणा मी करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरे गणा मी करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरे गणा आम्ही करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरे गणा आम्ही करतो वंदना, गजानना. बेल फुलाची केली आरती, बेल फुलाची केली आरती. माझ्या देवा गणराया, देवा गणरायाची. गौरे गणा मी करतो वंदना, नाचत यावे गजानना. गौरी गणा आम्ही करतो वंदना, नाचत यावे गजानना. देवा नाचत यावे गजानना. गौरे गणा मी करतो वंदना, नाचत यावे गजानना. आम्ही आहोत तुझे बालका, आम्ही आहोत तुझे बालका, लक्ष ठेवा तो आम्हावर.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.
गौरी गणा आम्ही करतो वंदना. नाटक.